आमदार महेंद्र थोरवेंच्या माध्यमातून शेकडो तरुणांच्या हाताला मिळालं काम, दिव्यांगांनाही चांगल्या पगाराच्या मिळाल्या नोकऱ्या. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून कर्जत खालापूर मतदारसंघात घेण्यात आलेल्या नंदनवन नोकरी मेळावा यावेळी महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि युवा hub skill management private limited यांच्या माध्यमातून एकूण 95 कंपन्यांनी या मेळाव्यासाठी रजिस्ट्रेशन केलेले होते. त्यापैकी पहिल्या शिफ्टमध्ये 65 कंपन्या व दुसऱ्या शिफ्टमध्ये 30 कंपन्यांनी सहभाग नोंदवला. यामध्ये बजाज, महिंद्रा, टाटा मोटर्स, पेटीएम, कोटक, ICICI, झेप्टोलिंक्स, Lenskart, hospital care या नामांकित कंपन्या सहभागी झाल्या होत्या. सदर मेळाव्यासाठी 2670 ऑनलाईन युवकांनी आपली नोंदणी पूर्ण केली. त्यापैकी 2200 लोकांनी प्रत्यक्ष मुलाखत पूर्ण केली. या मुलाखतीमधून 1178 जणांना नियुक्तीपत्र देण्यात आले व 540 व्यक्तींना कंपनीमध्ये दुसऱ्या इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात आले. त्यापैकी 552 व्यक्तींना जॉब कार्ड देण्यात आले. यामध्ये विशेषत्वाने दिव्यांग बांधवांपैकी 3 दिव्यांग बांधवांना वार्षिक 2 लाख ते 7 लाख रुपये पगाराची नोकरीही देण्यात आली.
आज आपण भव्य असे नोकरी मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. कोणकोणत्या कंपन्या आहेत, किती तरुणांना यामध्ये नोकऱ्या मिळणार आहेत?
आज संपूर्ण कर्जत खालापूर मतदारसंघाच्या वतीने कर्जत शिवतीर्थ येथे भव्य दिव्य असा नंदनवन नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज आम्हाला या ठिकाणी सांगायला फार आनंद होत आहे की जवळजवळ 100पेक्षा अधिक कंपन्यांनी या नोकरी मेळाव्यामध्ये सहभाग या ठिकाणी घेतलेला आहे. त्यातला सिलेक्टेड आम्ही जवळजवळ 65 ते 70 कंपन्या या ठिकाणी आम्ही हे केलेल्या आहेत आणि जवळजवळ संपूर्ण मतदारसंघातून 3000च्या वरती युवक युवती या ठिकाणी या नोकरी मेळाव्यामध्ये सहभाग यांनी घेतलेला आहे. आणि आपण तात्काळ या ठिकाणी तरुणांना या ठिकाणी नियुक्तीपत्र ज्यांचं सिलेक्शन होतं आहे त्यांना त्या ठिकाणी देण्यात येत आहे. आपण पाहिलं आता की दिव्यांग बांधवांनासुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी नोकरी मिळवून देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने हा भव्य दिव्य असा हा नोकरी मेळावा कर्जतमध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी युवतींनी युवकांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना रोजगाराची संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे. ज्या तरुणांना तात्काळ नोकरी या ठिकाणी मिळणार नाही त्यांना आपण पुढील कालावधीसाठी जॉब कार्ड या ठिकाणी देण्यात येणार आहे. या जॉब कार्डच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या मोबाईलवर ज्या ज्या कंपन्यामध्ये पुढील काळामध्ये भरती असेल तात्काळ ती माहिती त्यांना त्या ठिकाणी दिली जाईल आणि अशा पद्धतीने त्या तरुणांनासुद्धा पुढील काळामध्ये नोकरी मिळेल. आणि म्हणून आज मी पाहतोय की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पॅरेंट्स असतील, युवक सगळ्यांना घेऊन आपले लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा आनंद आम्ही या ठिकाणी पाहतोय की तात्काळ नोकरी यांना त्या ठिकाणी मिळत आहे. कुटुंब या ठिकाणी आनंदित होत आहे की आपल्या मुलाला तात्काळ या ठिकाणी, आपल्या मुलीला तात्काळ नोकरी या ठिकाणी मिळालेली आहे. ना हाच आनंद घेऊन सरकार आम्ही हे जे सक्षमपणे संपूर्ण राज्यामध्ये काम करत आहे की असे अनेक नोकरी मेळावे जागोजागी त्या ठिकाणी भरवले जात आहेत. म्हणजे तरुणांच्या जे असणारे नोकरी संदर्भातली जी समस्या आहे या संदर्भात एक सांगड घालून आपण ह्या नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे की बेरोजगार तरुण आणि नोकरी मेळावा आणि या कंपन्यांच्या माध्यमातून त्यांना तात्काळ नोकरीची संधी, अशी संकल्पना आम्ही नंदनवनच्या माध्यमातून, नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी आज राबवलेली आहे.